श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
उभे आहोत मंगरूळ या गावातील जे हनुमान मंदिर जे आहे, नुकतंच आता प्राणप्रतिष्ठा आणि गावाचं ग्रामदैवत म्हणून ओळखलं जातं ते मंगरूळ गावचं हनुमान देवाचं मंदिर. या मंदिरात आपण आलेलो आहोत. या मंदिराचं माझ्या मा- पाठीमागे जर पाहिले तर स्वयंभू हनुमानांची मूर्ती आणि गावची श्रद्धा.
हनुमान.
इथं काही गावकरी आहेत, आपण संवाद साधणार आहोत. गाव म्हणून जे आहेत दूध संघाचे माजी चेअरमन आणि आता गावचे माजी सरपंच आणि गावचे एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, आपण समजून घेऊ त्यांच्याकडून का या गावातलं काय महत्त्व आहे, या काय काय सांगा ह्या देवाबाबत?
आमच्या गावामधील श्री हनुमंतरायाचे आमचं जे ग्रामदैवत आहे याला खूप मोठा ऐतिहासिक म्हणजे ऐतिहासिक स्थळ म्हटलं पुरातन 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 काळापासून या मंदिराची खूप मोठी ख्याती आहे आणि बारा गावाला वडील असलेले हे मंदिर आणि पावणारा हनुमान अशा पद्धतीनं सगळ्या ग्रामस्थांची श्रद्धा आहे.
म्हणजे नवसाला पावणारा हनुमान
नवसाला पावणारा किंवा मनातील सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करणारा अशा पद्धतीचं ग्रामदैवत म्हणून आमच्या मनामध्ये या मंदिरास किंवा या देवाविषयी श्रद्धा आहे. साधारणपणे गेल्या पाच वर्षापूर्वी दोन हजार बावीसच्या दरम्यान या मंदिराचं दोन हजार बावीस नाही दोन हजार एकोणीस वीसच्या दरम्यान या मंदिराचं निर्माण करण्याचं पुन्हा ठरलं आणि नंतरच्या काळामध्ये दोन वर्ष कोरोनामध्ये गेले. त्या काळामध्ये शेतकऱ्यांना कमी पैसा मिळणं असेल किंवा कोरोनाच्या काळामध्ये अडीअडचणींना सामोरं जात असताना आम्ही दोन वर्ष जवळपास हळूवार काम चालू होतं, परंतु पाठीमागे एक दीड दोन महिन्याच्या काळामध्ये साधारणपणे ग्रामस्थांच्या सहभागातून या ठिकाणी एक ते दीड कोटी रुपये एक दीड महिन्याच्या कालावधीमध्ये एवढी मोठी रक्कम मंगरूळसारख्या लोकवर्गणीतून पूर्णपणे लोकवर्गणीतून उभं राहिलेले मंदिर आहे.
म्हणजे आपल्या लोकवर्गणीतून हे म्हणजे फक्त गावातल्याच लोकांकडून पैसे घेतले जातात, बाहेरून नाही.
एक नव फक्त आणि फक्त गावातल्या लोकांकडून, बाहेरून एक नवा रुपये आम्ही घेतलेले नाही.
मला याचं महात्म्य काय आहे, काय सांगा?
याचं महात्म्य म्हणजे नव आपण समजा नवस केले, नवस असतील किंवा मनातील इच्छा आकांक्षा बोलून दाखवल्यानंतर त्या पूर्ण होतात अशी सगळ्या ग्रामस्थांची श्रद्धा आहे. आणि या श्रद्धेच्या रूपानं एक खूप मोठ्या पद्धतीचं महात्म्य असलेलं स्थान अशा पद्धतीनं आम्ही त्याकडे बघतो.
मी बऱ्याच लोकांकडून असं ऐकलं होतं का ह्या मंदिरात जर एखाद्याचा जबाब घेतला तो कागदावर जरी नाही घेतला तर तो बदलत नाही, काय सांगा?
हो येस, मनात मनामध्ये त्या पद्धतीची भावना आणि मनामध्ये महारुद्र आपण ज्याला म्हणतो, परंतु आपण जर खोटं वागलं तर रुद्राप्रमाणे त्या ठिकाणी प्रकट होऊन एखाद्याचा म्हणजे वाईट त्या ठिकाणी होतं अशी ग्रामस्थांची श्रद्धा आहे. मग ते किती होतं किती, परंतु मनामध्ये असलेल्या भावना शेवटी माणसाला त्या ठिकाणी तारून नेतात. आणि परमेश्वर म्हणजे नक्की काय की ज्या ठिकाणी मनामध्ये कुठेतरी आदर किंवा भीती या दोन्हींचं मिश्रण असून आपण सुमार्गावर चालणं याला शेवटी देव असं म्हटलं जातं. आणि त्या माध्यमातून आमच्या गावामध्ये हे जे मंदिर उभं राहिले ही एक अतिशय अभिमानाची बाब त्या ठिकाणी झालेली आहे.
ह्या मंदिराला एक वेगळ्या पद्धतीने, हे मंदिर अशा पद्धतीचं कुठं आहे, एक वेगळं पण दिसतं काय इथं प्रत्येक ठिकाणी.
नाही, आम्ही
आता जर पाहिलं तर श्री गणेशाची प सुरुवातीला आहे, त्या शेजारी विठ्ठल रुक्मिणी आहेत, मग मधो अग्रगण्यमधलं तर मारुती आहेत, इकडं संतांची ह्या मांदियाळी इकडे ह्या डाव्या हाताला केलेली आहे. हे
या मूळ मंदिराची संकल्पना ग्रामस्थांनी ज्यावेळी मंदिर निर्माण करायचं त्यावेळी एक मांडले आणि अशा पद्धतीनं तुम्ही पूर्वी आठवत असेल की हनुमंतरायाचं मंदिर आणि शेजारी मुक्ताबाईचं मंदिर या अशा पद्धतीचे या मंदिरांचं म्हणजे पूर्वीची मंदिरं अशा पद्धतीची होती. परंतु नंतरच्या काळामध्ये की गावामध्ये दोन दोन सप्ताह करणे किंवा या सगळ्या गोष्टी थोडंसं अति लोकांवर बोजा पडतोय असं कुठेतरी जाणवल्यानंतर आम्ही तिकडचं हनुमान पांडुरंगाचं मंदिर, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिरसुद्धा यामध्ये सामावून घ्यायचं ठरवलं. आणि यामध्ये सामावून घेतल्यानंतर मग एका बाजूला देव मंदिर आणि एका बाजूला संत मंदिर अशा पद्धतीचं स्वरूप द्यायचा ग्रामस्थांनी संकल्प केला आणि तो आज एक म्हणजे आपण फळाला ती गोष्ट आली अशा पद्धतीचं.
आता आपण जर पाहिलं तर इथं हे संतांचं जे आहे त्या शेजारी संत तुकारामांचं आहे, पलीकडे ज्ञानेश्वर, हे सगळे ही ही संकल्पना कोणाच्या माध्यमातून राबवली?
हो हो ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम आणि मुक्ताबाई, संत मुक्ताबाई. शेवटी ग्रामस्थांनी सगळ्या संकल्पना मांडलेल्या आहेत. म्हणजे का या मंदिराचं निर्माण करताना आपण जसं बघतो की एखादी कमिटी तयार करायला लागते, त्या कमिटीच्या माध्यमातून हे काम जरी झालेलं असलं तरीसुद्धा प्रत्येक ग्रामस्थांची रुपया ना रुपया आणि संकल्पना सुद्धा आम्ही गावच्या मिटिंग घेऊन त्या याच्यामध्ये लोकांचं ऐकून घेतलं आणि त्या पद्धतीचं करत गेलो.
आणि हे मंदिर बनवताना तुम्ही एक द्वारपालाचं एक वेगळं म्हणजे आकर्षक द्वारपाल आहेत, मंदिराचा जे काही मुख्य दरवाजा आहे तो एक वेगळ्या पद्धतीने आहे. इकडे पाहिलं तर एक काच म्हणजे बाहेरूनही दर्शन घेतात.
प्रत्येक गोष्टीमध्ये बाहेरूनही दर्शन घडेल, प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही एक वैविध्यता पूर्णपणे त्या ठिकाणी जोपासण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण जर बघितलं पुरातन हे मुख्य मंदिर हे हनुमंतरायाचं आहे. हनुमंतरायाचा गाभारा बघितला तर संपूर्ण दगडी आहे. बाकीचे गाभारे तरी सिमेंट किंवा याच्यामध्ये बनवलेले, आर सी सीमध्ये बनवलेले, परंतु हा गाभारा मात्र एक नाविन्यपूर्णता म्हणून आम्ही तो गाभारा या ठिकाणी निर्माण केलेला आहे. त्या गाभाऱ्याचं जवळपास वजन सोळा टन आहे. आज आपण जर बघितलं तर एवढं मोठं मंदिर उभं राहणं किंवा त्यामध्ये हा दगडी गाभारा होणं हे सुद्धा एक एक म्हणजे लोकांची किती मोठी ताकद त्या ठिकाणी होती. कारण आठ दिवसामध्ये हा गाभारा उभं राहणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही.
जवळजवळ तीन तीन चार चार टनाचा एक एक दगड त्या ठिकाणी लागलेला आहे. या सगळ्या गाभाऱ्याचं सोळा ते सतरा टन वजन आहे आणि मग अशा पद्धतीनं त्याची सगळी जुळणा करून त्या ठिकाणी होणं हा आम्ही एक देवाचा आशीर्वादच त्या ठिकाणी समजतो. तुम्ही जय विजय याच्या संदर्भात त्या ठिकाणी सांगितलं की सागामध्ये जे जे चांगलं वाटलं ते ते ग्रामस्थ स्वीकारत गेले. कमिटीनं सुद्धा त्या सगळ्या गोष्टींची संकल्पना ग्रामस्थांपुढे मांडून ती सगळी त्यांच्याकडून हो करून घेतल्यानंतर त्या पद्धतीचं काम केलं. या ठिकाणी जुनं सागवान जुन्या मंदिराचं असेल किंवा गावातील जुनं सागवान वापरले. जय विजयच्या बाबतीमध्ये आम्ही खूप चांगल्या पद्धतीनं अकोलेमध्ये सागवान घेऊन त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला, परंतु शेवटचं एक अतिशय चांगल्या पद्धतीचं मंदिर या ठिकाणी उभं राहिल्याचं समाधान आहे. आज कलशावरून आणि मूर्ती प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम कोल्हापूर पीठाचे शंकराचार्यजी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झाला. सकाळी जवळपास सहा तास वेळ शंकराचार्य आचार्यांनी मंगरूळमध्ये या ठिकाणी व्यतीत केला. त्यांनी त्यामध्ये कलशावरून असेल, मूर्तींच्या प्राणप्रतिष्ठा असतील किंवा या संदर्भात सगळ्याच्या सगळे विधी अतिशय सांगोपांग म्हणजे मंत्रोच्चारामध्ये या ठिकाणी संपन्न झाले. परंतु दुसरं एक वैशिष्ट्य सांगतो, आमच्या गावामध्ये विठ्ठल रुक्मिणीचं जे पुरातन मंदिर होतं त्या मंदिराच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर इकडं देव इकडं आणल्यानंतर ते मंदिर रिकामं त्या ठिकाणी झालं. पण ते रिकामं झालेलं मंदिरसुद्धा आम्ही संत मंदिर अशा पद्धतीचं रूप त्याला दिलं आहे. त्याच्यामध्ये संत गोरोबा काका, संत नरहरी सोनार, विश्वकर्मा, संत रोहिदास आणि अशा पद्धतीनं त्या देवता त्यामध्ये स्थापित करून एक वैशिष्ट्यपूर्ण मंदिर मंगरूळमध्ये ते दुसरं मंदिरसुद्धा संत मंदिर म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जाईल. सगळे जाती धर्माचे लोक एका ठिकाणी गुणागोविंदाने ना नांदतील अशा पद्धतीचा विचार त्या ठिकाणी.
आपल्या गावची लोकसंख्या किती आहे?
लोकसंख्या साडेतीन हजार आहे.
साडेतीन. आणि या मंदिराचं
मंदिराचं कॉस्टिंग जवळपास सव्वा दोन ते अडीच कोटीपर्यंत गेले.
म्हणजे
परंतु तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने आम्ही साधारणपणे दीड कोटीची रक्कम गेल्या दीड महिन्यामध्ये उभी केली ग्रामस्थांच्या सहभागातून. आम्ही क्षेत्रफळ जेवढं आहे त्यामध्ये साधारणपणे एकरी पंधरा हजार रुपये अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आवाहन केल्यानंतर लोकांनी भरभरून अशा पद्धतीने पैसे त्या ठिकाणी दिले. गोर गरीब लोकांना त्रास द्यायचा नाही अशा पद्धतीची भावना त्या त्याच्यामध्ये होती. संकट आलेली लोकं किंवा ज्या घरामध्ये पेशंट आहेत त्या घरातले पैसे आम्ही त्या ठिकाणी घेतले नाही. स्वेच्छेने जेवढे देतील त्या पद्धतीनं आम्ही स्वीकारण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून ही एक सुंदर कलाकृती या निमित्तानं उभी राहिली याचं समाधान मात्र त्या ठिकाणी नक्की आहे.
बऱ्याच गावांनी जर पाहिलं तर मा मारुतीचं मंदिर हे विशीव असतं, आपलं हे मंदिर हे गावात आहे, याची काय काय काय?
पुरातन शेवटी गाव गाव गावाचा विस्तार नंतर होतो. मंदिर हे वेशीवर असतं, हनुमंतरायाचं मंदिर शेवटी वेशीवर असतं अशा पद्धतीची. परंतु सकाळीच शंकराचार्य यांनी सांगितलं की बलोपासना बलोपासना हा महारुद्र हनुमंतरायाच्या मंदिराचा एक मूळ उद्देश आहे. संत रामदास स्वामींनी ज्यावेळी या मंदिरांची निर्मिती किंवा संकल्पना मांडली त्यांनी शक्यतो मग बलोपासना करण्याची ठिकाणं साधारणपणे गावाच्या बाहेर असली पाहिजेत, हा एक त्यातला भाग असावा.
मग त्या माध्यमातून वेशीवर मंदिरं झाली, परंतु आजकाल गावाचा विस्तार अशा पद्धतीनं वाढत गेला आहे की मंदिरं गावामध्ये आली आणि गाव मात्र बाहेर वेशीच्या बाहेर सुद्धा विस्तारलं गेल्याचं चित्र त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतंय.
म्हणजे काळानुसार बदलत गेलं.
काळानुसार बदलत गेली, लोकसंख्या वाढली, घरं वाढली, मंदिर गावात आले आणि विस्तार मात्र बाहेर होत गेला.
सर, आज आपण मंदिर मंगरूळ या गावी बंदोबस्तासाठी आलात, मंदिरात आहात. मंदिरात आल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटलं आणि कसा बंदोबस्त चाललाय आणि काय सांगाल देवाच्या बाबतीत?
मंगरूळ या गावामध्ये सप्ताह बसलेला आहे. ह्या सप्ताहाचा आज उद्या आज नववा दिवस आहे, उद्या सप्ताहाचा शेवट होणार आहे, काल्याचं कीर्तन आहे. तर आज कीर्तनानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम असतो. कीर्तनामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गर्दी जमते. आसपास पंचक्रोशीतील लोक देखील एक कीर्तन सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी येत असतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आम्ही बंदोबस्ताचं आयोजन केलेलं होतं. परंतु बंदोबस्त करत असताना हा खरं तर बंदोबस्त नसतो, तर एक देवाची पूजा आणि प्रार्थना करण्याची एक संधी या दृष्टीने आम्ही याकडे पाहतो. मंदिर अतिशय भव्य बांधलेलं आहे आणि या मंदिराच्या विशेष आहे की पाषाणात सर्व मंदिर आतमधला भाग आहे तो पूर्ण अखंड पाषाणात आहे. मूर्ती देखील पाषाणात कोरलेले आहेत आणि नागरिकांनी, गावकऱ्यांनी हा सर्व निधी जमा करून हे भव्य मंदिर या ठिकाणी सर्वांसाठी उपलब्ध बांधलेलं आहे.
परिसर बिबट्या प्रवण क्षेत्र आहे, परंतु इथं जर पाहिलं तर गर्दी खूप आहे. तुम्ही काय सांगाल?
बिब बिबट्याचं खूप मोठं प प्रस्थान मांडलेलं साहेब. परिस्थिती अशी झालेली आहे, ऊसाचं क्षेत्र मंगरूळमध्ये हा परिसरमध्ये हा सगळा ऊसाचं क्षेत्र आहे आणि त्याच्यामुळे त्याला लपायला एवढ्या मोठ्या पद्धतीत त्यांना जागा आहे, त्यामुळे एवढी संख्या वाढत चाललेली आहे. आज माझ्याकडे ऊसाचे लेबर असतात, मी नेहमी त्या लेबरच्या माध्यमातून जात असतो. तर शेजारी पारगावमध्ये तर ऊस तोडत असताना ते दोन बिबटे दोन्ही पण माझ्या होत्या आणि वेलेल्या होत्या.
आपल्याकडं कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढी गर्दी आहे, बिबट्याच्या निमित्ताने तुम्हाला कस
हां, नाही, तसा काही प्रॉब्लेम आलेला नाही.
सावकार शेठ, तुम्ही बेल्ल्यावरून आज इथं दर्शनाला आलात, काय सांगाल?
आज मंगरूळ ग्रामस्थांनी अतिशय सुंदर मंदिराचं काम या ठिकाणी केलेलं आहे. प्रथमतः मी आपल्या सर्व बेल्हे ग्रामस्थांच्या वतीने मंगरूळ ग्रामस्थांना शुभेच्छा देतो, कारण लोकवर्गणीतून हे मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे आणि हनुमानरायाची जी भक्तिभावाने या ठिकाणी सेवा केली जाते त्या भक्तिभावाच्या रूपाने आज हनुमानराया या गावाला नक्कीच प्रसन्न होईल अशी मला वाटते.
आपण पाहिलं बऱ्याचशा गोष्टी बदलत गेल्या, काळानुसार बदलत गेले, गावं एक झाली. मात्र मंगरूळ गावात संपूर्ण गाव हे मारुती रायाच्या मंदिराच्या निमित्ताने का होईना सर्व जाती धर्म सगळे एकत्र येऊन आज हा मारुती रायाचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला गेला आहे. गावात सगळे एकत्र झालेत, गाव एक झालं आणि गावातून आज गेल्या दहा दिवसापासून जो काय कार्यक्रम चालला त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अन्नभोजनाचं किंवा या सगळ्या गोष्टी एकत्र धार्मिक कार्यक्रम चाललेत, मारुती रायाने ह्या सगळ्या गोष्टी घडवल्यात. असा समाज एकत्र येवो, कायमस्वरूपी काय वेगवेगळे कार्यक्रम राबवले जावोत, अशी याप्रमाणे शैक्षणिक कार्यक्रमही गावात राबवले जावं, विविध उपक्रम राबवले जावोत, जेणेकरून गावाची उन्नती व्हावी, परिसराची उन्नती व्हावी. हाच मारुतीरायांनी असा आशीर्वाद या ग्रामस्थांना सद्बुद्धी देवो हीच अपेक्षा. Suresh Bhujbal, A B news network, Mangrul.